एका भूमीचे लेकरे आम्ही, एका भूमीचे लेकरे आम्ही, जग हे सगळ्यांचे हो, जग हे सगळ्यांचे हो. एका भूमीचे लेकरे आम्ही, एका भूमीचे लेकरे आम्ही, जग हे सगळ्यांचे हो, जग हे सगळ्यांचे हो. भेदभाव नको रे मानवा, तुच्छ लेखू नको रे मानवा. भेदभाव नको रे मानवा, तुच्छ लेखू नको रे मानवा. एका भूमीचे लेकरे आम्ही, एका भूमीचे लेकरे आम्ही, जग हे सगळ्यांचे हो. एका भूमीचे लेकरे आम्ही, एका भूमीचे लेकरे आम्ही, जग हे सगळ्यांचे हो, जग हे सगळ्यांचे हो. एकमेका हिनवू नको रे, तुझ माझ विसरून जाहो. एकमेका हिनवू नको रे, तुझ माझ विसरून जाओ. एका भूमीचे लेकरे आम्ही, एका भूमीचे लेकरे आम्ही, जग हे सगळ्यांचे हो, जग हे सगळ्यांचे हो. एकमेका हिनवू नको रे, तुझ माझ विसरून जाहो. एकदाच जन्म मानवा, एकदाच जन्म मानवा. एका भूमीचे लेकरे आम्ही, एका भूमीचे लेकरे आम्ही, जग हे सगळ्यांचे हो, जग हे सगळ्यांचे हो. एका भूमीचे लेकरे आम्ही, एका भूमीचे लेकरे आम्ही, जग हे सगळ्यांचे हो, जग हे सगळ्यांचे हो.